साठी तुम्ही देशाचं पंतप्रधान पद घालवणार का असं काँग्रेसला विचारले, ह्याबद्दल काय वाटतं किंवा मग हा प्रॉब्लेम टॅकल कसं करणार महाविकास आघाडी?
पाचशे पं साडेपाचशे खासदार आहेत या देशात. आघाडीमध्ये, एवढ्या मोठ्या आघाडीमध्ये एखादी सीट कमी जास्तमध्ये होतात अशा गोष्टी, त्याच्यात गैर काय? आमच्याकडे लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. त्याच्यामुळे लोकशाही पद्धतीने चर्चेतून मार्ग निघतो.
तुमची पार्लमेंटरी कमिटीची बैठक झाली तर मित्रपक्षांनी जागा घोषित केल्या, उद्धव ठाकरेंनी केल्या, त्याचे नक्की कॉन्सिक्वेन्सेस काय दिसले? पण राष्ट्रवादी नक्की किती जागांवरती लढणार आहेत आणि या संदर्भात जागा अजून डिक्लेअर का होत नाही?
हे ऑफिशियली माननीय जयंत पाटील हे महाराष्ट्राचे आमचे नेते आहेत, ते तुम्हाला सविस्तर त्याची माहिती देतील.
नाही, काल दादांनी पैलवानांचा मेळावा घेतला आणि म्हटलं की पुण्यासह बारामतीमध्ये देखील तुम्हाला काम करायचंय, कशा पद्धतीने बघता?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मागायचा अधिकार.
काही तुम्ही प्रचार करताना म्हणजे चांगला प्रतिसाद, कसा प्रतिसाद एकतर मिळतोय आणि समोरचे देखील जोरदार प्रचार करतायत, गाठीभेटी होतात की नाही तुमच्या काही रस्त्यात?
माझ्या सगळ्यांचीच गाठीभेटी होतात त्याच्यामुळे, आणि मी लोकांच्यातच राहते तीनशे पासष्ट दिवस. मला इलेक्शन लागत नाही गाठीभेटी करायला, त्याच्यामुळे मी तीनशे पासष्ट दिवस, माझा स्वभावच तसा आहे, मी ट्वेंटी फोर बाय सेव्हन लोकांमध्ये असते कुठेही असले तरी. त्याच्यामुळे मला ऊर्जा आणि आनंदही लोकांमधूनच मिळतो.
अर्थात ताई, म्हणजे समोरचे जे आता विरोध म्हणजे चर्चेत असलेले उमेदवार आहेत, इलेक्शनमुळे बाहेर पडलेत फक्त.
असं नाही मी म्हणले, मी माझं बोलते, तुम्ही कशाला चुकीचे अर्थ काढताय?
नाही, दादा म्हटले की तुमच्याच मनातला उमेदवार बारामतीत राहणार आहे, काही वेगळा विषय नसणार आहे. मध्यंतरी ज्या चर्चा सुरू झाल्या होत्या जानकरांच्या, तर म्हणजे अजूनही काही बदल होईल असं वाटतं?
मला कसं माहिती असेल हो? मी लढणार आहे का तर हो, मी तिकीट मागितलंय का तर हो. आता दुसरे के घर में क्यों झाकू मैं?
ते साताऱ्यातून उदयनराजे आपले खासदार होते, अनेक वर्ष तुम- अ, सोबत काम केले, पण अ, गेले सहा जवळपास सहा ते सात भाजपच्या देशभरातील याद्या आल्यात, उदयनराजेंचं नाव अजूनही आलं नाही. काल मोठं शक्ती प्रदर्शन केलं, पण तरीही भाजपकडून त्यांची उमेदवारी अजून घोषित झाली नाही.
हे प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे, कारण छत्रपतींचा आणि त्या गादीचा मान सन्मान फक्त या राज्यात होत नाही, आमच्या फक्त मनात नाही पण देशामध्ये आहे, कारण का छत्रपतींची ती गादी आहे. आणि उदयनराजेंनी आणि आम्ही एकत्र वर्ष अनेक वर्ष एकत्र काम केले आहे आणि त्याच्यामुळे आमच्या एका सहकार्याचा आणि त्या गादीचा हा अपमान होतोय असं मला वाटतं. कारण का मला प्रचंड वेदना होत आहेत की एवढ्या मोठ्या गादीचे एवढे मोठे राजे ज्यांना आम्ही किती मान सन्मान द्यायचो, म्हणजे आमच्या कुठल्याही मीटिंगमध्ये आले की त्यांची नेहमी जागा आदरणीय पवार साहेबांच्या शेजारी, म्हणजे जणू काही त्यांना प्रिय म्हणजे एखादा मुलगा असता इतकं प्रेम आदरणीय पवार साहेबांनी, एवढा जीव त्यांनी नेहमीच त्यांना दिला, प्रेम दिलं. त्यांनी इन रिटर्न आदरणीय पवार साहेबांना प्रचंड प्रेम आणि आदर दिला आणि संघटनेनी आम्ही दिला.
आणि त्याच्यामुळे त्या जेव्हा यांना राजकारणात छत्रपतींचं नाव लागतं तेव्हा मग ते छत्रपतींचं नाव घेणार, पण जेव्हा उदयन महाराजांची वेळ येते तिकिटाची, त्यांचं तर नाव पहिल्या लिस्टमध्ये यायला पाहिजे होतं. त्यामुळे मला मला वेदना एवढ्याच होतात की त्या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष आणि मराठी माणसाच्या विरोधात आणि महाराष्ट्राच्या विरोधात जे राजकारण आणि सुडाचं राजकारण हे केंद्र सरकार करतं, त्याचा एक आणखीन एक उदाहरण आहे.
तर तुतारीच्या चिन्हावर जर लढायचं असेल तर उदयनराजेंना तुम्ही आमंत्रित करणार का त्यांना?
या देशामध्ये दडपशाहीच्या विरोधात ज्याला लढायची इच्छा असेल त्याला अर्थातच तुतारी हे अर्थातच तुतारी हे खूप चांगलं मोठं ऑप्शन आहे. तुतारी वाजवला माणूस हा भ्रष्टाचाराच्या विरोधातली ही नांदी आहे, ही दडपशाहीच्या विरोधातली ही नांदी आहे, ही बेरोजगारीच्या विरोधातली ही नांदी आहे.
मुद्दा हा आहे की तुम्ही असं म्हणताय की उदयनराजे तुमच्या अगदी कौटुंबिक संबंधांसारखे होते किंवा याच्या आहे आहेत कौटुंबिक संबंध तुमचे आहेत, पण ज्यावेळी पॉलिटिकल स्टँड घ्यायचा मुद्दा येतो त्यावेळी ते मग राष्ट्रवादीपासून फारकत कशी काय घेतात?
आहेत आहेत आहेत. तर वैयक्तिक माझी वैयक्तिक नाती सगळ्यांचीच चांगली आहेत, कारण का वैयक्तिक नाती जपणं हे संस्कार माझ्या आईनीच माझ्यावर केलेले आहेत. माझ्या वडिलांचे, आमच्या कुटुंबाचे, सगळ्याच कुटुंबाचे संबंध, त्याच्यामुळे आम्ही एवढी वैचारिक प्रगल्भता आमच्यात आहे ज्याच्यात आम्ही आमचं पॉलिटिकल आणि आमचं वैयक्तिक नाती ह्याच्यात आम्हाला वेगळेपणा एक अंतर ठेव ठेवता येतं आणि ह्यालाच लोकशाही म्हणतात.
ताई, माढा लोकसभे संदर्भातला एक प्रश्न.
ताई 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 तुमच्यासाठी खरं तर फॅमिली म्हणलं तर खूप एक वेगळा कॉर्नर आहे तुमच्या मनात, पण आता प्रतिस्पर्धी म्हणून जर सुनेत्रा वहिनी समोर असल्या तर तुम्ही लढण्यावर ठाम आहात का?
माढा
झालं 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 झालं.
हा, तुम्हीच.
मी बारामती लोकसभा मतदारसंघातून गेले पंधरा वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करते आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि इंडियाकडे बारामती लोकसभा मतदारसंघाचं तिकीट सहा महिन्यापूर्वीच मागितलं होतं आणि माझी अपेक्षा आहे की माझा परफॉर्मन्स बघून मला ती संधी द्यावी अशी मी इंडिया आघाडीकडे विनम्र विनंती करते.
ताई माढा
नाही, तुम्हाला तर मिळालंय, पण समोरचे जे विरोधक आहेत ते आता जे तुमच्याच घरातून एका तिकीट दे जवळजवळ निश्चित झालंय.
प्रॉब्लेम असा झाला आहे की भारतीय जनता पक्ष काश्मीर टू कन्याकुमारी, भारतीय जनता पक्षांना शरद पवारांना संपवायचंय असं तेच म्हणतात, त्याच्यामुळे शरद पवारांना संपवण्यासाठी भारतीय जनता पक्ष उतरली आहे. त्यांना महाराष्ट्राचा विकास करायचा नाही, त्यांना भ्रष्टाचाराच्या विरोधात काही करायचं नाही, त्यांना बेरोजगारीमध्ये लढायचं नाही, त्यांना महागाई कमी करायची नाही. भारतीय जनता पक्ष सुडाचं राजकारण करतं आणि जो कोणी नेता महाराष्ट्राची आन बान आणि शान ही दिल्लीत गाजवतो त्याला संपवायचं असं ते कबुली ही भारतीय जनता पक्षानेच दिलेली आहे, हे मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेलं आहे.
ताई, सीजेआयनी देशातल्या नामांकित वकिलांनी एक पत्र लिहिले आणि त्यामध्ये एक विशिष्ट समुदायाचा राजकीय हस्तक्षेप जो न्यायपालिकेत वाढतोय त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली.
हे खूप चिंताजनक आहे, कारण तुम्ही बघताय की ही लोकशाही आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्समधून आणि वर्तमानपत्रातून अशी माहिती येते आणि समाजामध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा चालली आहे की आता ही दडपशाही वाढत चालली आहे या देशात. त्यामुळे मग हा इमर्जन्सी आहे का, अघोषित इमर्जन्सी या देशात आहे का, अशी परिस्थिती, अशी दबक्या आवाजात सातत्याने चर्चा. म्हणजे कुठल्या पत्रकारांनी काहीतरी सरकारच्या विरोधात लिहिलं त्याची नोकरी जाते, एखाद्या पत्रकारांनी सरकारच्या विरोधात काही एव्हिडन्स दिला तर त्याला धमक्याचे फोन येतात, त्याच्यानंतर कुठल्याही बिझनेसमॅनला त्यांनी काही विरोधी पक्षाबद्दल काही बरं बोललं, उद्घाटनाला बोलवलं, त्याला धमक्या दिल्या जातात, त्यानंतर पक्ष फोडले जातात, त्यांना घरं फोडली जातात. ICE, income tax, C B I, E D त्याचा जो गैरवापर, अरविंद केजरीवालांचं अटक, कनिमोळीजींची पुन्हा केस उघडलेली आहे, अशी किती उदाहरणं जो विरोधात आहे. आणि हा डेटा मी नाही सांगत आहे, हा डेटा तुमच्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात आले की पंच्याण्णव टक्के नाईन्टी फाईव्ह पर्सेंट या I income tax, C B I ईडीच्या cases कुणावर आहेत तर त्या विरोधी पक्षावर आहेत. आणि त्या विरोधी पक्षातला माणूस जर भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या विरोधी त्यांच्या मित्र पक्षात असला तर या केसेस वॉशिंग मशीनमध्ये जाऊन, श्रेडरमध्ये जाऊन त्या कुठे हरवून जातात ती फाईल मला माहिती नाही.
अमोल कीर्तीकरांना नोटीस आली लगेच.
हे सगळं नाही नाही हे सगळं मी चॅनल आणि तुमच्या टीव्हीवरच पाहते ही सगळी माहिती.
ताई, माढा लोकसभेसंदर्भ
काही कसब्यातनं पुन्हा शिवसेना म्हणते की आम्हाला जागा विधानसभेचा हडपसरमध्ये त्यांची तीच मागणी आहे. मग महायुतीत कुठेतरी सेना आता पुन्हा एकदा बार्गेनिंग या सगळ्या गोष्टीत गेली आहे.
विधानसभेला जागा दिली तरच आता लोकसभेचा प्रचार करू असं शिवसेनेने मागणी केलेली.
हो, पण माव आमची लोकशाही आहे, लोकशाहीत आग माग तोंडच उघडायचं नाही का तुम्हाला? तिकडची सवय फार झाली वाटतं.
ताई माढा लोक
आमच्याकडे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हे बोललंच पाहिजे लोकांनी. मागणी नाही केली तर कसं करणार हो?
ताई माढा लोकसभेसंदर्भात प्रश्न आहे. साहेबांनी आज एक बैठक बोलवली आहे. जवळपास धैर्यशील मानेंचं नाव निश्चित झाले आपल्याकडून. का सॉरी, धैर्यशील मोहिते पाटलांचं.
हे मोहिते पाटील माने.
तर मला विचारायचं आम्हाला हेच आहे की जर धैर्यशील मोहिते पाटील आली तर राष्ट्रवादीला फायदा होईल, कारण तुम्ही सक्रिय सकारात्मक आहात का त्यांना?
अहो, मी पक्षाची फार छोटी कार्यकर्ता आहे. मा तो निर्णय आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते मुंबईत घेतील.
उद्या साताऱ्यात पण बैठक आहे, श्रीनिवास पाटीलना रिपीट मिळेल संधी पुन्हा?
तर उद्या आदरणीय पवार साहेब स्वतः तो निर्णय घेणार आहेत.
कारण
त्याच्यामुळे दिल्लीत
कारण गेल्या वेळेस पावसात सभा झाली आणि सगळं चित्र बदललं होतं. यंदा तिथून तसं काही
मी तर म्हणते पाऊस पडू दे, एवढा उन्हाळा आणि दुष्काळ झालेला आहे. आणि दुष्काळाचं हे या असंवेदनशील ट्रिपल इंजिन सरकारला काही पडलेलीच नाही. दुर्दैव आहे की इतका तीव्र दुष्काळ या राज्यात आहे, इतके पाण्याचे गंभीर प्रश्न आहेत, पण ट्रिपल इंजिन सरकार इतकं असंवेदनशील आहे की ते फक्त अजून पक्ष फोडा, ईडीच्या रेड काढा ह्याच्यातच व्यस्त आहेत.
ताई
ताई, गेल्या वेळेस भाजप गेल्या वेळेस राष्ट्र
नवनीत राणाला तिकीट मिळाले, एवढा विरोध असूनही म्हणजे भाजपमध्ये कळत नाही, ज्यांना विरोध आहे त्यांनाच तिकीट दिलं जातं. मी
तो भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई
ताई, गेल्या वेळेस राष्ट्रवादीच्याच पाठिंब्यावर नवनीत राणा निवडून आल्या होत्या. आता त्यांनी काल भाजपमध्ये
लोकशाही हो, प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे.
ताई तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात फिरताना जे आता जुने कार्यकर्ते आहेत तुम्हाला असं दिसतं का कोणी कार्यकर्ता तक्रार देतं की दादा दम देतोय, इकडेच काम करा, तिकडे नाही?
येतील आता परत असं वाटतं.
तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छा होते याच्यातच माझं उत्तर आहे.
हल्ली दादा वैयक्तिक भेटीगाठी खूप वाढल्यात.
आम्हाला नाही दादा दम देत.
काल दिवसभर पाच सहा ठिकाणी जाऊन आले. मग एरवी कधी ते तसं नसायचं.
तुमच्यापर्यंत आला का असं ताई कोण?
लोकशाही हो, प्रत्येकाचं वेगळं वेगळं पॅटर्न असतं.
मग कुठंतरी डिस्टर्ब वाटतंय मग समोरची पार्टी
असं मला मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की मी जेव्हा दादा माझ्यासाठी प्रचार करत होता तेव्हा मी माझ्या मोठ्या भावाला एवढे कष्ट दिले नाहीत, याचं मला समाधान आहे.
आता कष्ट पडतात.
असं तुम्हीच म्हणताय, मी नाही म्हणत आहे. पूर्ण पूर्ण फिल्म दाखवा, अर्धवट दाखवू नका.
एक
ताई, अं, नाही मला नाही मला इंग्लिशमध्ये करायचं फक्त दोन.
धन्यवाद.
तुमच्याकडे एक इसेन्शियल कॉफीच्या संदर्भात पोस्ट आली की कॉफी याच्यावरती तुतारीचं चिन्ह टाकून अशा पद्धतीने आता प्रचार होतो असं दिसतंय.
रिअली क्वाईट क्यूट, दिखाओ
लोडिंग आहे.
बघा उत्तर दे. हा सांगा, हे काय हे काय?
हे असं
It's quite cute या.
काय
I know essential काय कोणी गेले माहिती, बघूया आता माहिती काढू.
चांगली आयडिया.
मैं ले लूँ
हा ले लो ले लो प्लीज यार, मुझे जाने दो.
मॅम? ठीक आहे, इंग्लिशमध्ये
तुमचं मराठी झालं ना सगळं?
Ma'am, uh, over six hundred lawyers writes to C J I and Chandrachud and raising alarm on threats to judiciary's integrity.
हो.
It's very alarming and very disturbing to read this story because uh, the entire, I mean, India is a free country. Our forefathers have fought the British to get freedom into this country. And if in most important, out of the
त्याला दे ना सच्याला.
This is what people are saying. People say there is an emergency, unannounced emergency in this country. I think this strengthens that case. It's very, very worrisome and alarming.
Ma'am, uh, another question. After you know Shiv Sena has released the uh, candidate list, there was uh, uh, voices of displeasure among your alliance partner Congress, and some voices from uh, N C P also protested.
It's only about one seat, and I'm sure we'll work it out. See, we are a democratic alliance, so everybody has a right to speak their mind. This is a democracy, yeah.
Ma'am, uh, what's your view on Supriya Sule uh, post? Although she has clarified that uh, the post was not meant for her.
I have not read it, so I can't comment. I have not read it.
Although it was on Kangana Ranaut also.
I haven't read it, so I won't be able to comment.
All right, thank you.
ताई, चित्रा वाघ पुन्हा एकदा खोटं ट्विट करून तुम तुम्हाला
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ठीक आहे, चलो एक असं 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 थोडं आपण
दोन मिनिट सांगतो.
Sure.
हम्म. चित्रा वाघ सातत्याने तुम्हाला टॅग करून ट्विट करत राहतात, काय सांगाल तुम्ही?
हो, लोकशाही आहे आमच्याकडून, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
चलो.
चला चला.
बारामती लोकसभा चुनाव क्षेत्र से एक बड़ी खबर.